आदिवासी पारधी अनाथ शाळाबाह्य निराधार मुला मुलींना हाक तुमची साथ आमची सामाजिक संस्था ठाणेच्या वतीने ब्लँकेट व फराळाचे वाटप. नमस्कार, आपण पाहत आहात दैनिक विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. आमचे बीड जिल्हा प्रतिनिधी सखाराम पोहीकर यांनी दिलेल्या माहितीनुसार बीड जिल्ह्यातील वासनवाडी शिवारामध्ये भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आदिवासी पारधी समाज मुलामुलींचे वसतिगृह सन 2015 पासून हे वसतिगृह सुधीर भोसले निस्वार्थपणे चालवत आहेत. तेव्हा या समाजाचं आपण काही देणं लागतो म्हणून हाक तुमची साथ आमची सामाजिक संस्था ठाणे या संस्थेच्या संचालिका लक्ष्मी गजानन जायभाये यांच्या मार्गदर्शनाखाली भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आदिवासी पारधी समाज मुलामुलींच्या वसतिगृहामध्ये दिनांक 1 जानेवारी 2024 रोजी सायंकाळी 6 वाजता येथील मुलामुलींना फराळाचे व ब्लँकेटचे वाटप करण्यात आले. यावेळी या कार्यक्रमाचे प्रास्ताविक रामजी नेहरकर यांनी केले. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी लक्ष्मी गजानन जायभाये तर प्रमुख पाहुणे म्हणून राम नेहरकर, लहू नेहरकर, कृष्णा नेहरकर, राम जायभाये, भाऊराव नेहरकर, भास्कर बडे, विघ्नेश नेहरकर, जयश्री नेहरकर, शिलाबाई नेहरकर तसेच महाराष्ट्र राज्य ग्रामपंचायत कर्मचारी महासंघाचे गेवराई तालुका अध्यक्ष कॉम्रेड सखाराम पोहीकर व भारतीय कम्युनिस्ट पक्षाचे राज्य सदस्य शेख यासीनभाई यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. यावेळी उपस्थित विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना शेख यासीनभाई असे म्हणाले की जोपर्यंत आम्ही आहोत तोपर्यंत या अनाथ मुलांना आम्ही आमच्या परीने सहकार्य करण्याचे आश्वासन दिले. यावेळी सर्व उपस्थित मान्यवरांचे शाळेच्या वतीने स्वागत करण्यात आले व आलेल्या मान्यवरांचे आभार शाळेचे सहशिक्षक भोसले यांनी मानले व कार्यक्रम संपला असे जाहीर केले.
फोन आलता नेरकर सरचा, आमचे मित्र जायभाय ग्रामपंचायत कर्मचारी, तर त्यांचं वाढदिवस होता, धुरोळीचा दिवस होता. धुरोळी दिवशी वाढदिवस केलता आपण इथं. तर धुरोळी ती माझ्या आयुष्यात पहिली धुरोळी होती. मी कधी धुरोळी करीतच नाही आणि मी इथं बसल्यापासून ती मुलगी सापडत होती, त्या डान्स करीत होती, ती मला बाहेर पाठीमागे दिसली ती. हा, तर या ठिकाणी या मुलाविषयी बी खूप अभिमान आहे मला. भोसले सर बी नाहीत आज. भोसले सरांनी बी खूप चांगलं कार्य चालू केलेलं आहे इथं. या ठिकाणाहून मॅडम काही लेकरं पोलीसमध्ये गेले. हा, या ठिकाणी एक पाया बांधला जातोय.
त्या उद्देशाने मी नेरकर सरला पण म्हणलो, त्याच्यानंतर तुमचा वाढदिवस असला, काही असलं, तुम्ही काय करा, इथं खर्च करू नका, टाळा त्याला. आता तुम्ही हे काम करीत राहा. आता मी पण वाढदिवस आमच्यात तर आमच्या धर्मानुसार वाढदिवस हा हराम आहे, करू नये. वाढदिवस म्हणजे आपल्या आयुष्यातले दिवस कमी होत जात असतात, त्याच्यामध्ये आपलं दुःख जाहीर झालं पाहिजे की आपले एवढे दिवस झाले, आपल्याचे काय कार्य चांगले झाले, काहीच होत नाही. मग त्यासाठी काहीतरी चांगलं काम करायला पाहिजे. आज तुम्ही नेरकर सर ह्या अनाथ आश्रमला विसरले नाही आणि ह्यांच्यासाठी बाहेरून जसं ठरल तशी मदत इथपर्यंत पोहोच करायला लागले, त्याबद्दल सर्वप्रथम मी तुमच्या सगळ्या कुटुंबाचं मी एकदम आभार व्यक्त करतो. आणि मी दैनिक कार्यारंभाला काम करीत असताना मी लेख लिहिला तुमचा वाढदिवसाच्या वेळेस बी, आणि कुलकर्णी बी न्यूजला बऱ्याचशा बातम्या टाकल्या होत्या. तर आज पण आपला गौरव करणं करावा तेवढा कमी. मी तुमचे सगळ्याचे आभार व्यक्त करतो. अशी तुम्ही या गोरगरीब मुलांना मदत करीत राहा, सहकार्य करीत राहा, या अपेक्षा बाळगतो.
सामाजिक संस्था हाक तुमची साथ आमची, मुंबई या ठिकाणची संस्था आहे. त्या संस्थेला आम्ही शिफारस केली होती पाठीमागे. आमच्या माझ्याच वाढदिवसानिमित्त आम्ही या ठिकाणी आलो होतो. सर्व ही कंपनी होती यांच्यामार्फत. त्यावेळेस खरोखरच आम्हाला असं वाटलं होतं की या मुलांना प्रत्येक गोष्टीची आवश्यकता आहे, कारण हे सर्वसामान्य मुलापासून खूप वेगळे आहेत आणि या मुलांना आणखी बरेचशी मदत हवी आहे. त्यानिमित्त पाठीमागे मागच्या 4-5 महिन्यापूर्वी आमच्या गावामध्ये एक कार्यक्रम झाला त्या संस्थेमार्फत. त्यावेळेस गावातील विद्यार्थ्यांना त्यांनी बरंचसं सामान वाटप केलं होतं. त्यावेळेस आम्ही आमची एक मेहुणी त्या संस्थेत कार्यरत आहे, त्यांना सांगितलं की ज्या मुलांना खरंच आवश्यकता आहे त्या मुलापर्यंत तुमचं जर काम गेलं तर आम्हालाही बरं वाटेल. कारण त्यानंतर त्यांनी सांगितलं की आम्हाला असे एखादी शाळा सांगा तुम्ही की त्या मुलांना गरज आहे काही गोष्टीची. त्यावेळेस आम्हाला ही शाळेचं आठवलं, या संस्थेचं आठवलं. आम्ही त्यांना त्यावेळेस शिफारस केली होती की अशा मुलांना खूप गरज आहे तुमच्यासारख्या चांगल्या संस्थेची, कारण ती संस्था मुंबई सारख्या ठिकाणी, त्या ठिकाणी आदिवासी भागामध्ये काम करते. वाडा, वस्ती, तांडा अशा ठिकाणी त्यांचे बरेचसे कार्यक्रम ते घेतात. महिन्याला ते भरपूर खर्च त्या ठिकाणी करत असतात. त्यांनी आम्हाला त्या लक्ष्मी जायभाये म्हणून त्यांचं नाव आहे, त्यांच्या मार्फत आम्ही या ठिकाणी पोहोचलो. कारण या ठिकाणी त्यांनी बरीचशी मदत त्या संस्थेमार्फत दिलेली आहे. आम्ही फक्त ती पोहोचण्याचं काम तुमच्यापर्यंत करत आहोत आणि आम्हाला इथपर्यंत घेऊन येण्याचं काम हे पोहेकर सर आणि यासीम भाई राम जायभाईंच्या माध्यमातून आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत. आम्ही काय सर्व एका कुटुंबातलेच आहेत, कारण आम्ही काय बाहेरले नाही आणि आम्ही वैयक्तिक स्वतः काही केलेलं नाही, त्या संस्थेमार्फतच या ठिकाणी आलेलो आहोत. फक्त एक छोटीशी मदत म्हणून आम्ही खाऊचं वाटप या ठिकाणी स्वतःहून करतो, नाही तर बाकी संस्थेमार्फतच या ठिकाणी आलेलो आहोत.
द्या तुमच्या हाताने द्या.
ते कृष्णा.
इकडे बघ बाळा, इकडे बघ. चल.
तात्या, तात्या धरा.
चला, नेक्स्ट पुढचं विद्यार्थी कोण?
रांग आहे बाबू.
सिरियलने या ना.
एक एक लाईन घे, एक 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 एक.
एक एक लाईनचे.
पोरी पोरी, चला पोरी आधी. चला.
या ना तुम्ही पुढे या ना. या ना त्याच्या पाठीमागची मुलगी, चला.
चल ग.
लाईनने चला.
एक मुलगा, एक मुलगी. चला, एक मुल, चल ग प्राची.
खाली बस रे तू, खाली बस.
खाली बसतो. चला, सर माग.
अंडी द्या.
काय कुणी दिले बा, लेकरा भेटायला ना.
त्या मुलांच्या हातात
चल घेतला का?
चल बाबा शोभराज.
ये पुढे.
चल दिदे, तू दे ना.
इकडे बघ.
इकडे बघ, इकडे.
चल
धर दिदे, चला.
चल, एक एक उठ रे, एक एक उठ.
एक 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 मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.
बस खाली बस.
हा हा हा.
चल.
भाई, तिला पुढं करा. चला.
चल. दम दम दम, एक एक.
थांब ना, एकच मिनिट. चल ना, चल चल.
चल दा, चल दम, चल.
हेच होते बघा
शोभराज.
ही आहे.
हे.
एक नंबर डान्स करणारे.
तुझं नाव काय ग? धनश्री.
खूप दिवस डॅन्स बघत होता.
इकडं बघ धनश्री.
चला. दे कृष्णा.
चला पुढचं.
इकडे बघ.
चला, पुढचं कोण आहे?
चला द्या.
द्या दोन दोन चार चार.
ए रे, इथं बस. अरे पळू नको.
इकडे बघ.
इकडं इकडं.
चला.
हा, चल.
कोण राहिलं?
चला. नाही, ही लाईन राहिली ना आणखी. ती तिथून पाठीमागे राहिली. हा.
चला, चल. पाय द्या की तुमच्या हाताने.
द्या द्या द्या.
हो ना, बरोबर.
अटेन्शन.
डबल द्या तुम्ही. हा, ह्याच्यात क्लिअर दिसायला राव.
हम्म.
हा, तुम्ही सरपंच या लवकर या. हा. चला चल. इकडे बघ रे भैया. चला, कोण आहे पुढं?
सर.
इकडे झाले का? ए, चल.
हे चालू आहे, चालू आहे.
चल.
तुमच्या हाताने देता येईल. हा.
हा, चल रे.
हम्म.
चल रे, चल.
द्या ना तुम्ही.
हा. चल चल रे. चल.
तुम्ही दिलंय.
द्या, चल.
द्या ना, द्या.
हा, चल रे, चल.
त्यांना.
बाई, या ना तुम्ही.
हो, तुम्ही द्या ना रामभाऊ, या तुम्ही.
काय ना, आपण पुन्हा शेवटला काढू.
फोटो थांबा.
हा. चल.
चलो.
तुम्ही द्या.
काय? असं थांबा ना.
हा, घ्या. इकडे बघ.
ते छोटा.
चल रे, चल.
चला चल, जाऊ दे, ते कपडे नाही वाटतंय.
चल, कपडे घाल.
ते बाहेर बघ रे ना.
समजत नाही.
बरं, समजत नाही ना, द्या तिला पण.
हो हो, ठीक आहे.
देऊन टाका.
तिला आणा काय नाही.
हा. हा, ठेव काढून काढून.
तिला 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 कपडा.
इकडून धर, एक इकडे घे. या हाताने धर. हा, असं घ्यायचं एक एक. ये. चल. दे त्याला एक. हा, धर रे. त्याला त्याला दे नाही, त्याला दे नाही. इकडे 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 इकडे. हम्म. हम्म.
कृष्णा, हे वाट.
इकडे इकडे इकडे. अरे थांब, ह्याला दे.
ते घेऊन बाळा त्या रांगेला पुढे जा.
दे. हा.
तो तिथं पुढं नाही.
चल इकडे. ठेव इथं.
इकडे हे काय? हम्म. खाली ठेवा. तू दिलाय ना तुम्हाला इकडं? तू आलाय का? तू घे ना, तुला राहू देते. हा धर. कोण आवडत नाही? हे द्या बरं.
काय झालं?
कोणाला नाही रे पोरा?
इथं इथं नाही, पुढे इथं इथं नाही.
तुला दिलाय, तुला नाही का रे? हा.
महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी आजच आमच्या दैनिक विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूजला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.